तुम्ही पत्रकार आहात तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे तुम्ही घाबरून किंवा कुठल्या कारणामुळे बोलत नाही ही चूक आहे तुमची अनेक अने गोष्टी ज्या आहेत त्या ऑड होत आहेत अयोग्य होत आहेत परंतु बदल होणार देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या पूर्ण राज्यामध्ये वेगळ्या पद्धतीने प्रशासनाने चालणं अपेक्षित आहे जनतेची सेवा होणं अपेक्षित आहे गोरगरिबांना मदत होणं अपेक्षित आहे आणि जिल्ह्यातल्या आपल्या जे अधिकारी आहेत त्यांना मी तोच संदेश द्यायचा प्रयत्न करतोय की दबावाच्या खाली व चुकीचं काय तर करू नका नाहीतर मग ते योग्य होणार नाही दादा ड्रग्ज प्रकरण प्रामुख्याने पोलिसांनी दहा हजार पानांचं आरोपपत्र दाखल केलं दा मात्र बावीस आरोपी अजूनही अटक आहे त्यांचे राजकीय पक्षाशी संबंध असणं किंवा त्यामुळं संदिग्धता निर्माण केली जाते किंवा होती या पोलिसांशी याबद्दल काही चर्चा झाली या कारवाई संदर्भात मी सांगितल्याप्रमाणे सक्त कारवाईचे आदेश दिलेले गेले दिले गेलेले आहेत त्याबद्दल काही दुमत नाही आहे आता जे अरेस्ट झाले किती अरेस्ट झाले ते कुठल्या कुठल्या पक्षाचे आहेत यादी काढा ना ते राजकीय पक्षाचे आहेतच ना वेगवेगळ्या पक्षाचे आहेत आणि जे फरार आहेत ते सुद्धा राजकीय पक्षाचे आहेत मग आता प्रश्न विचारताना तुम्ही जे फरार आहेत त्यांच्याबद्दल राजकीय म्हणून म्हणता जे अरेस्ट झाले जे राजकीय आहेत त्यांचं काय त्यामुळे माझी विनंती आहे की सवंग लोकप्रियतेसाठी काही लोक जे बोलतात करतात त्याला आपण जास्त प्राधान्य न देता आपली जबाबदारी काय आहे याच्या याचं भान ठेवून आपण मला सहकार्य करावं आपल्या जिल्ह्यातलं जे नकारात्मक वातावरण आहे सर्व बाबतीतलं ते धुवून काढण्याचा चांगलं काम करण्याचा जवळजवळ जो जो वीस अतिशय मोठे महत्त्वाचे मेगा प्रकल्प गेम चेंजर प्रकल्प आपण हातात घेतलेत सुद्धा सगळ्यांनी त्या प्रक्रियेत सहकार्य करावं आपण सुखानुसमिती करतो आहे दोन दो दोन महिला घेतो आहे पत्रकार घेतो आहे आणि प्रत्येक प्रकल्प म्हणजे अगदी तो तामळवाडीचा एम आय डी सीचा से असेल मंदिराचा असेल रेल्वेचा असेल किंवा मग पाण्याचं असेल तर कृष्णाखोऱ्याचं पाणी तर ऑगस्टमध्ये आपण लिफ्ट करतोय तुम्हाला आता घेऊन जायचं आहे ना परत एकदा तेव्हाचं आणि आत्ताची परिस्थिती बघायला म्हणजे तुम्हाला कळेल आणि त्याच्या पलीकडची आपण विषय आता खूप हाताळतोय तेरचा विषय नरदूरचा विषय नरदूरच्या किल्ल्याचा विषय कायापालट करणार आहे आपण आपण येडशीचं अभयारण्य आपल्यापैकी काही जणांना माहिती असेल पण गेले का आत आत गेले का भाग शोधायला गेला होता बरं तर मुद्दा काय आहे की ते सुद्धा आपण अगदी व्यवस्थित विकसित करणार आहोत आपली एक टीम नागपूरला आणि यवतमाळला जाऊन आली आहे आपण काय काय करायचं ते ठरवतोय कन्सल्टंट आता त्याच्यात फिक्स होईल मित्राच्या माध्यमातून तर एक हजार एकरवर आपण एक नियोजन करतो थोड्या दिवसांनी मी माहिती देईन नीट पण सांगण्याचा सा हेतू काय आहे की हे सगळे जे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत आता वडगावला आपण ह्याचं एम एस ईचं पार्क करतो आहे त्याचं टेंडर जे आहे ते लवकरच विकास कामाचं सुरू होईल कौडगावला पंचवीस तीस कोटीची कामं चालू आहेत पुढे वाशीला आपण जवळजवळ एक हजार एकरचं ॲक्विझिशन करायचं म्हणतो आहे सीने कामही सुरू केलं आहे मोर्टा होटील आहे तर हे पॉझिटिव्हज जे आहेत एक एक करून तुम्ही स्वतः व्हिजिट करा अधिकाऱ्यांशी बोला आणि ही सकारात्मकता आणण्यासाठी प्रयत्न करा ही माझी आपल्या सर्वांना कळकळीची कर विनंती आहे